आणि तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका.
भाजपच्या वरिष्ठ नेत्या, राज्याच्या विद्यमान मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांचे PA Anand Garje यांची पत्नी गौरी गर्जे आणि गौरी गर्जेचे वडील असे धाय मोकलून रडत आहेत आणि ते म्हणत आहेत, गरिबांना मुली द्या, श्रीमंताच्या नांदी लागू नका. परंतु खेड्या भाग म्हणजे हा देश खेड्यांचा देश आहे. इथली 60-70% जनता अजूनही खेड्यामध्ये राहते. परंतु इथल्या शेतकरी बापाला आणि शेतकरी मायला त्यांची मुलगी शहरात द्यावीशी वाटते, कारण की सरकारचे धोरणं शेतकऱ्याच्या विरोधात आहेत. आपले जसे हाल झाले तसे आपल्या मुलीचे होऊ नये त्यांना वाटतंय. पण तरीही त्यांना मी आव्हान करतो की त्या फ्लॅटमध्ये गुदमरून मेल्यापेक्षा, लटकून मेल्यापेक्षा तुमची मुलगी शेतकऱ्याच्या कर्तृत्ववान मुलाला द्या, तो तिला राणीसारखं सांभाळेल. आमचे मित्र राज बोरुडे पाटील म्हणतात की मी श्रीमंताच्या घरात फासावर लटकताना मुलगी पाहिली, मी गरिबाच्या घरात पट्ट्यानं झोडपताना मुलगी पाहिली, परंतु मी कर्तृत्ववान चांगल्या माणसाच्या घरात लक्ष्मी सम नांदताना मुलगी बघितली. म्हणून कर्तृत्वाला प्राधान्य द्या. धन्यवाद.